नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या रायगड भटकंतीच्या दुसऱ्या भागामध्ये. मी आशा करतो की तुम्ही पहिला भाग नक्कीच बघितला असेल. जर नाही बघितला असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, नक्कीच तो बघाच तुम्ही. आणि आता आपण पालीच्या गणपतीचं दर्शन घेऊन पुढे रायगडाकडे निघालो आहोत. आणि हा, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला आमच्या व्हिडिओ कशा वाटतात ते. आता इथेच बाजूला महाड डेपोच्या पुढे एक बळीराम नावाचं व्हेज हॉटेल होतं, तिथे थोडासा जेवणाचा आनंद घेऊन मग पुढे परत रायगडाच्या दिशेने आम्ही स्वार होतो.
आपण आता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या समाधीजवळ आलेलो आहोत. तर चला आपण दाखवूया तुम्हाला.
ही आपल्या राजमाता जिजाऊ माँसाहेब यांची समाधी आहे. समाधीचं दर्शन घेऊन आपण पुढे गडाच्या दिशेने जातो.
रायगडाच्या पायथ्याशी आम्ही लोक एका घरामध्ये वस्तीला थांबतो आणि मग आपल्या भजनाचा कार्यक्रम चालू होतो.
गणराया, विघ्न विनाशक गणराया, तुम्ही येता घरी आम्हा वाटे मजा, तुम्ही जाऊ नका आम्हा मिळते सजा. मोदक लाडू तुम्हाला बुद्धी थोडी आम्हाला, मोदक लाडू तुम्हाला बुद्धी थोडी आम्हाला. सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता. विघ्न विनाशक गणराया, तुमची चाले पूजा भजन कीर्तन, तुमची चाले पूजा भजन कीर्तन. आई बापाचे ना होतसे भांडण, आई बाबांचे ना होतसे भांडण. हात जोडता तुम्हाला बुद्धी द्यावी आम्हाला, हात जोडता तुम्हाला बुद्धी द्यावी आम्हाला. सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता. विघ्न विनाशक गणराया, विघ्न विनाशक गणराया. झालं, पुढे आठवत नाही.
रात्री जेवणाला मस्तपैकी पिठलं भाकरी आणि बटाट्या भाजीचा आस्वाद घेतो.
जय शिवराय मित्रांनो, आज आपल्या ब्लॉगचा दुसरा दिवस आहे आणि आज आपण श्रीमंत रायगडावर जाणार आहोत.
सकाळी 8 वाजता हर हर महादेव बोलत आम्ही रायगड चढायला सुरुवात करतो.
रायगड ते बोलायला होत नाही, बोलायला थांब राहू दे. अर्धा रायगड सर केलाय. तुम्ही फक्त वातावरण, वरचं वातावरण बघा कसं आहे ते. अजिबात खालचं काही दिसत नाही, फक्त धुका आहे.
आता आम्ही चाललोय.
8 वाजता आम्ही गड चढायला चालू केला आणि आम्ही 9:30 9:45च्या दरम्यान महादरवाजापर्यंत येऊन पोचलो. तर महादरवाजामध्ये तुम्हाला 25 रुपये एंट्री फी द्यावी लागते गडावर वरती जाण्यासाठी. ती आता बहुतेक गव्हर्मेंटने चालू केलेली आहे. तर तुम्हाला 25 रुपये एंट्री फी द्यावी लागते. आणि हां, तुमचं नेटवर्क तिकडे चालत नसेल तर तुमचे खूप वांदे होतील, जसे माझे झालेले. तर नक्कीच तुम्ही कॅश कॅरी करा वरती जाताना, कारण तिथे नेटवर्कचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे फोनपे, गुगल पे वगैरे काही चालत नाही. त्यामुळे नक्कीच कॅश कॅरी करा. आणि ही बघा, अशी एक पावती मिळते रायगड फोर्टची, जी तुम्ही 25 रुपये पे केल्यानंतर तुम्हाला ती मिळते.
नको मका नको, काकडी नको, लिंबू नको.
डोळे खुलतच नाही.
मस्त सुंदर असं वातावरण, धुकं पडलेले आहेत आणि हवेत गारवा आहे, हवेमध्ये खूप गारवा आहे. जेवढा मध्ये चढून दम लागलाय तेवढ्या त्या थंड हवेमुळे थकवा लागत नाही. हे हत्ती तलाव आहे.
आपण आता शिरकाई देवीच्या मंदिराजवळ आले आहोत. यांना गडदेवता असेही मानले जाते. तिथून पुढे आपण होळीच्या माळ्यावर जाणार आहोत. होळीच्या माळ्याच्या पाठीमागेच राजदरबार आहे, तर आपण आता तिकडेच जात आहोत. हा राजदरबाराकडे जाण्याचा रस्ता आहे. इथून आतमध्ये राजसभा आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला ती हीच जागा. इथे पूर्वेकडे तोंड केलेल्या सिंहासनाची जागा आहे. सिंहासन हे 32 मण सोन्याचे होते. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत तर पोचला असाल तर नक्कीच कमेंटमध्ये chatrapati shivaji maharaj की जय असं लिहा. ह्यांना विजयस्तंभम असे म्हटले जाते. हे रायगडावरचे विजयस्तंभ आहेत. हा आहे खलबतखाना. ह्याचं त्यावेळेला खूप महत्त्वाचं स्थान होतं. म्हणजे इथे ना जसे की आपले बहिर्जी नाईक आहेत, ते कोणती इन्फॉर्मेशन घेऊन आले की ते राजांना ह्या एका अंधाऱ्या खोलीमध्ये ते इन्फॉर्मेशन सांगायचे. जसे आपले हेर बाकी मुघलांकडे होते, तसे मुघलांचेही हेर आपल्याकडे असू शकतात. त्यांना काही इन्फॉर्मेशन मिळाला नाही पाहिजे म्हणून जे बहिर्जी नाईक किंवा बाकी त्यांचे सरदार काही माहिती घेऊन यायचे राजांसाठी, ते इथे बसून ते लोक डिस्कस करायचे, जेणेकरून की बाहेर ते कोणाला आपण बघू शकता की खोलीचं कसं स्ट्रक्चर केलेलं आहे ते. इथे काही ठिकाणी मशाल लावायची सुद्धा जागा आहे, जेणेकरून रूममध्ये लाईट्स राहतील, उजेड होईल रूममध्ये. आणि काही शिवकालीन चिन्ह आहेत. हा आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा, जिथे शिवाजी महाराज राहायचे. आणि हे आहे राणीवास, जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राणी राहत होत्या. हे आपण आता बाजारपेठेमध्ये आलो आहोत, जो होळीच्या माळाच्या समोरच बाजारपेठ आहे. इथून आपण आता बाजारपेठेतून आपण जात आहोत जगदीश्वराच्या मंदिराजवळ. आपण आता पोचलो आहोत जगदीश्वराच्या मंदिराजवळ. तर हे एक मंदिर अशा प्रकारे बांधलेलं आहे, जर तुम्ही लांबून बघितलात तर तुम्हाला ती एखादी मस्जिद वाटेल, पण ते समोरून जाऊनच समजतं की ते म्हणजे जवळ गेल्यावर समजतं की ते मंदिर आहे. आणि शिवाजी महाराज इथे दररोज यायचे या मंदिराच्या दर्शनासाठी.
मंदिरासमोर नंदी महाराज आहेत आणि आतमध्ये शिवलिंग आहे, शंकराची पिंड आहे. ही शिवाजी महाराजांची समाधी. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल आपला रायगड कोणी बांधला, स्वराज्याची राजधानी कोणी बांधली, तर हिरोजी इंदुलकर यांनी. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना विचारलं की तुम्ही एवढा भक्कम किल्ला बांधलात, रायगड बांधलात, स्वराज्याची राजधानी उभारलीत, तर तुम्हाला त्या बदल्यात काय हवं आहे? तर इंदुलकर म्हणाले, राजे मला काही नको, मला फक्त जगदीश्वराच्या मंदिराजवळ आमचं नाव कोरायची अनुमती द्या. तर राजाने त्यांना त्याची अनुमती दिली. तर त्या पायरीवर असं लिहिलेलं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. जगदीश्वराचं दर्शन घेऊन आपण आता टकमक टोकाकडे जात आहोत. टकमक टोकाकडे जाणारी वाट ही थोडी रिस्की आहे, पावसामध्ये तर खूप रिस्की आहे, म्हणजे खूप सांभाळून उतरावं लागतं दगडांमधून त्या. आणि खूप वारा सुटलेला होता त्या टायमाला, कारण नुकताच पाऊस पडून गेलेला होता. आम्ही पण एका दुकानाच्या आडोशाला उभे राहून थांबलेलो जरा वेळ आणि नंतर मग टकमक टोकाकडे निघालो. खूप खूप म्हणजे खूप वारा सुटलेला होता. पावसामधून या वाटेतून जाणं म्हणजे खूप रिस्की असतं, त्यामुळे थोडं सांभाळून चालावं लागलं. पण वातावरण एक नंबर होतं. तुम्ही एकदा तरी नक्कीच रायगडला असं पावसामध्ये भेट द्या आणि तो अनुभव घ्या जो अनुभव आम्ही घेतला आहे. सगळीकडे पूर्ण धुकं धुकं, मस्तपैकी थंडगार वातावरण, खूप असं निसर्गरम्य, खूप असं मस्त मनाला शांतता मिळेल असं वातावरण असतं. बघा तो धुक्यामध्ये टकमक टोक कसा लपलेला आहे, कसं मस्त वाटतंय ते टकमक टोकाकडे बघायला लांबूनच. म्हणून सांगतो, तुम्ही नक्कीच एकदा भेट द्या रायगडाला पावसामध्ये.
टकमक टोक हा ॲक्च्युली त्या टायमाला जे कोणी राजद्रोही होते किंवा काही गंभीर आरोप असायचे त्यांच्यावर किंवा कोणी गुन्हेगार असायचे, त्यांना या टोकावरनं खाली फेकून दिलं जायचं त्यांची शिक्षा म्हणून. ह्यासाठी त्या टायमाला असं म्हटलं जातं टकमक टोक त्या टायमाला असा यूज, त्या टायमाला यूज व्हायचा असा त्या टकमक टोकाचा. किती खोल आहे तुम्हीच बघा तो. तर म्हणजे फेकून दिलेला माणसाचा काय होत असेल विचार करा. सुंदर असं वातावरण, मनाला मोहून टाकणारं. सगळीकडे ढगच ढग दिसत आहेत. असं खूप असं ढगांच्या जवळ गेल्यासारखं वाटतंय. हा हा, काय वातावरण आहे, एक नंबर. इथे काही ट्रेकर्स येतात ना, ते खूप मस्ती करतात. म्हणजे आता बघा इथे पूर्ण बॅरिगेट लावलेले आहेत की याच्या पुढे तुम्ही जाऊ नका म्हणून, तरी पण ना ते बॅरिगेट ओलांडून पुढे जातात. म्हणजे तुम्ही तुमच्या जीवाची स्वतः काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून की दुसऱ्या ट्रेकरला त्याचा प्रॉब्लेम होणार नाही. जर तुमच्या जीवाला काही झालं तर उगाच तो गड बंद केला जाणार की नाही, हा रिस्की पॉईंट आहे, तुम्ही इथे जाऊ नका म्हणून. म्हणजे बाकीचे ट्रेकरांना जे सांभाळून जातात, सांभाळून स्वतःचा जीव सांभाळून असतात, त्यांना पण प्रॉब्लेम होतो. त्यामुळे कृपया करून असं कोणी करू नका.
तो बघा, जो लास्टचा जो बॅरिकेड आहे ना, त्याला ओलांडून काही ट्रेकर्स पुढे जातात, जेणेकरून त्यांच्या जीवाला तिथे धोका असू शकतो. आणि एवढा वारा सुटलेला असतो, ते खूप उंचावर आहे ते, आणि तो वारा एका चुकून एखाद्याचा तोल गेला तर काय होईल विचार तुम्हीच विचार करा. त्यामुळे माझी तर खरोखर विनंती आहे की कोणी असं करू नका म्हणून. ह्या बॅरिकेड ओलांडून पुढे जाणं खूप रिस्की असतं. तिथे जाऊन काय काय मिळतं काय माहिती या लोकांना. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.